मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतातील एक क्रांतिकारी व्यक्ती पंधरा ऑगस्टला जन्माला आली आणि सव्वीस जानेवारीला त्यांचा मृत्यू झाला. अरे पण हो, हे सर्व झाले ते झाले सतराव्या आणि अठराव्या शतकात. कोण आहे बरं ती व्यक्ती? चला एक हिंट देतो. बेंगलोरच्या रेल्वे जंक्शनचे नाव त्यांच्याच नावाने ठेवलेले आहे. हे वीर आहेत क्रांतीवीर संगोली रायन्ना. आज मी कोल्हापुरातून बाहेर पडून सरळ निघणार आहे belgaumला आणि belgaumच्या पुढे खानापूर आणि खानापूरच्या पुढे असलेल्या nandgad या ठिकाणी मी आज जाणार आहे. या nandgad गावी संगोली रायन्ना यांची समाधी आहे आणि ती आज आपल्याला पाहिजे. Sangolli Rayanna यांनी भारतातील इंग्रजांच्या विरोधात सर्वात पहिला उठाव केला. भारतातील अठराशे सत्तावन्नचा उठाव आपल्याला माहीत आहे. या उठावात इंग्रजांच्या विरोधात जो प्रचंड विरोध झाला त्यातूनच पुढे युद्धाची ठिणगी पेटली गेली. परंतु अठराशे सत्तावन्नच्या कित्येक वर्ष आधी म्हणजे अठराशे चोवीसच्या कालखंडात इंग्रजांच्या विरोधात एका क्रांतिकारी नेत्याने बंड पुकारले होते. हे बंड ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या दत्तक विधान नामंजूर या सिद्धांताचा विरोध करत होते. हे बंड पुकारले होते क्रांतीवीर संगोली रायन्ना यांनी. आज आपण पाहणार आहोत संगोली रायन्ना यांचा इतिहास. क्रांतीवीर संगोली रायन्ना यांचा जन्म पंधरा ऑगस्ट सतराशे अठ्ठ्याण्णव रोजी belgaum जिल्ह्यातील सांगोली या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव होते भरमाप्पा रोगन्नावर. kittur संस्थानाच्या Rani chamennama यांच्या पतीच्या आणि मुलाच्या निधनानंतर त्यांनी शिवलिंगप्पा यांना दत्तक घेऊन kitturचे शासक म्हणून बसवण्याची योजना आखली होती. परंतु तेव्हा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या दत्तक विधान नामंजूर या धोरणांतर्गत ब्रिटिशांनी kitturच्या Rani chamennama यांच्या विरोधात मोहीम आखली. तेव्हा क्रांतीवीर संगोली रायन्ना यांनी खूप महत्त्वाची लढाई केली होती. या लढाईत ब्रिटिशांनी kitturचे संस्थान खालसा केले आणि राणी चन्नमांना कैद करून बैलहोंगलच्या जेलमध्ये टाकले. त्यानंतर तिथेच त्यांचा मृत्यू झाला. इकडे अठराशे चोवीसच्या बंडात सहभागी झाल्याबद्दल त्याची शिक्षा म्हणून इंग्रजांनी संगोली रायन्ना यांच्या सर्व जमिनी जप्त केल्या आणि उरलेल्या तुकड्यांवर मोठ्या प्रमाणात कर लादणी केली.
परंतु ब्रिटिशांच्या विरोधात रायन्नांनी कायमच बंड करत राहिले.
मित्रांनो, karnataka त आपण आलोय nandgad या गावात आणि nandgad गावातील असलेलं संगोली रायन्ना यांचं स्मारक आपण आज पाहायचं आहे. अ, संगोली रायन्नांची माहिती जर तुम्हाला सांगायचीच म्हणली तर अ, एक असे क्रांतिकारी होते ज्यांनी अठराशे सत्तावन्नच्या आधी इंग्रजांविरुद्ध उठाव केला होता. म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठाव हा आपल्या भारताच्या इतिहासात खूप मोठा उठाव मानला जातो, पण त्याच्या आधीही कित्येक वर्ष म्हणजे जवळजवळ तीस बत्तीस वर्ष आधी इंग्रजांच्या विरोधात एक उठाव केलेला क्रांतिकारी karnataka च्या belgaum या जिल्ह्यात जन्माला आला आणि त्यांचं नाव संगोली रायन्ना.
नियमित सैन्याच्या उभारणीसाठी संसाधने आणि फंड याचा अभाव असल्याकारणाने त्यांनी ब्रिटिशांच्या धोरणाच्या विरोधात संतप्त झालेल्या स्थानिक शेतकऱ्यांमधून सैन्याची भरती करून घेतली आणि ब्रिटिश सैन्य आणि स्थानिक जमीनदारांवर हल्ला करून लूटमार केली. या लुटीचा वापर ते बंड निधी म्हणून करत असत आणि गरीब शेतकऱ्यांची तारण असलेली जमिनीची कागद जमीनदारांच्याकडून लुटून ते जाळून टाकत. जुलमी सरकार या विरोधात त्यांनी जे बंड केले होते त्यामुळे कित्येक स्थानिक शेतकरी त्यांच्या मदतीस उभे झाले. त्या काळचे ते रॉबिनहुड ठरले. एप्रिल अठराशे तीस मध्ये रायन्ना यांना शिवलिंगप्पा यांच्या सोबत ब्रिटिशांनी पकडले. त्यांनी त्यांच्यावर न्यायालयात खटला चालवला आणि मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. त्यानंतर सव्वीस जानेवारी अठराशे एकतीस रोजी वयाच्या अवघ्या तेहतीसाव्या वर्षी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी रायन्ना यांना nandgad जवळील वडाच्या झाडावर फाशी देऊन मृत्यूदंड दिला.
ಸಂತೋಷ್ ಹಂಪನ್ನವರ್ ಅಂತ ಹೇಳಿ.
Okay
ಓ tourism department ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಓ ಗೃಹ ರಕ್ಷಕ.
okay tourism department. अरे वा. ओके
ಓ ನಾವು ಮೊದಲ ಗೃಹ ರಕ್ಷಕರ್ರಿ. ಹಿಂದುಗಡೆ ಈಗ ನಮ್ಮನ್ನ ಟೂರಿಸಂ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ದಾಗ ತಗೊಂಡು ನಮ್ಮನ್ನ ಆ, ಗ- ಒಬ್ಬೊಬ್ರು ಗೃಹ ರಕ್ಷಕರನ್ನ ಒಬ್ಬ ಒಂದೊಂದು ಇದಕ್ಕ ಪ್ರವಾಸಿ ಮಿತ್ರ ಅಂತೇಳಿ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದಾರೆ.
ओके
ಒಂದೊಂದು ಪ್ಲೇಸಿಗೆ ಒಬ್ಬೊಬ್ರನ್ನ. ಅಂದ್ರೆ ಕ- ನಮ್ಮ karnataka ಇದ್ರೊಳಗ ಆ, ಯಾವ ಟೂರಿಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್ ಇರ್ತಾವಲ್ರಿ, ಅಲ್ಲಿ ಒಬ್ರನ್ನ ಇಬ್ರನ್ನ ಟೂರಿಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸಿಗೆ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದಾರೆ.
ओके
ಇದು ಕ್ರಾಂತಿವೀರ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣನ ಸಮಾಧಿ ರೀ.
ओके
ಹಾ ರೀ, ಇದು ಹದಿನೆಂಟುನೂರ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕರಾಗ ಚೆನ್ನಮ್ಮ ಚೆನ್ನಮ್ಮ ಪೈಲಾ ಏನ ಯುದ್ಧ ಆಕತ್ತಲ್ರಿ, ಪೈಲಾ ಯುದ್ಧದೊಳಗೆ ಗೆಲ್ತಾರ. ಎರಡನೇ ಯುದ್ಧದೊಳಗೆ ನಮ್ಮವ್ರ ನಮಗ್ ಮೋಸ ಮಾಡಿ ಆ, ಚೆನ್ನಮ್ಮನ ನಮ್ಮ ಕೋಟೆ ಒಳಗೆ ಇರೋರ್ನ ನಮಗ್ ಮೋಸ ಮಾಡಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಅರೆಸ್ಟ್ ಆಗುವಂತ ಪರಿಸ್ಥಿತಿ ತಗೊಂಬರ್ತಾರ. ಎರಡನೇ ಯುದ್ಧದೊಳಗೆ ಸೋಲ್ತಾರ ಅವ್ರು.
ओके
ಹ್ಞೂನ್ರಿ, ಎರಡನೇ ಯುದ್ಧದೊಳಗೆ ಸೋತ ಬೆಳಕ ನಮ್ಮ ಸೈನ್ಯ ಏನು ಕಿತ್ತೂರು ಸೈನ್ಯ ಇರ್ತದಲ್ಲ ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಾಶ ಮಾಡಿರ್ತಾರ ಅವ್ರ. ಹಿಂದುಗಡೆ rayanna ಏನ್ ಮಾಡ್ತಾನು, ಆ ನಾಶ ಆದ ಬೆಳಕ ಕಿತ್ತೂರು ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮಗ ಏನ್ ಇರ್ತೈತ್ರಿ, ಚೆನ್ನ ರಾಯಣ್ಣನ ನಮ್ಮ ಕಿತ್ತೂರು ಸಂಸ್ಥಾನ ಉಳಿಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಾರ ರಾಯಣ್ಣನ ಕಡೆಯಿಂದನ ಸಾಧ್ಯ ಆಕೈತಿ ಹೊರತು ಬೇರೆದವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಸಾಧ್ಯ ಆಗೋದಿಲ್ಲ ಅನ್ನೋದನ್ನ ಮನವರಿಕೆ ಆಗಿಬಿಟ್ಟಿರ್ತೈತಿ ಚೆನ್ನಮ್ಮಗ.
ओके.
ಹ್ಞೂ,
Rayanna और शिवलिंगप्पा एक एक साथ है ना?
ಶಿವಲಿಂಗಪ್ಪ ಆವಾಗ ಇವ್ರ ಸೈನ್ಯದ ಮುಂದಾಳ ತಗೋಯಿಸಿರ್ತಾನ್ರಿ.
ओके
ಹ್ಞೂ, ಅದು ಈ rayanna ಹಿಂದುಗಡೆ ಏನ್ ಮಾಡ್ತಾನ್ರಿ, rayanna ಸೈನ್ಯ ಕಟ್ಟಬೇಕಾದ್ರ ಇವನಂತೆ ಒಂದು ಜನ ಇರುದಿಲ್ಲ. ಅವಾಗಿನ ಹೇಳಿದಾಗ ಆ ಏನ್ ಮಾಡ್ತಾನ್ರಿ, ಇಲ್ಲಿಂದ ಕಿತ್ತೂರದಿಂದ ಬಂದು ಏನ್ ಮಾಡ್ತಾನು, ಇದಕ್ಕ ಸುರ್ಪುರ್ ಸಂಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾನ್ರಿ.
ओके.
ಎಲ್ಲೇ ಗುಲ್ಬರ್ಗಾ ಡಿಸ್ಟಿಕ್. ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ವೆಂಕಟಪ್ಪ ನಾಯಕನಂತ ಹೋಗಿ ನಾಲ್ಕ್ ಸ ನಾಲ್ಕುನೂರು ಜನರನ್ನ ಕೇಳ್ತಾನ್ರಿ, ನಾ ಸೈನ್ ಕಟ್ಟಬೇಕಾಗೈತಿ ನನಗ್ ಕೊಡ್ ಅಂತ ಹೇಳಿ.
हम्म, गुलबर्गा. हम्म
ಅವಾಗ ಅವೇನ್ ಹೇಳ್ತಾನ್ರಿ, ಒಬ್ಬ ಬರ್ಮಾ ನಾಯಕ ಅಂತೇಳಿ ಒಬ್ಬ ಡಕಾಯತ್ ಇರ್ತಾನ. ಆ ಡಕಾಯತನ್ನ ನೀ ಕೊಂದ್ ಬಂದ್ರ ನನಗ ಅವನ ಚಂಡ ತಗೊಂಡ್ ಬಂದ್ರ ನಾನ್ ನಿನಗ ನಾಲ್ಕುನೂರು ಜನರು ಕೊಡ್ತಾನಂತಾನ. ಅವಾಗ ಅಲ್ಲಿ ಅವ್ನ ಹಿಂಬಾಟ ಕಾಳ್ಗ ಹಿಡ್ದು ಅವೇನ್ ಮಾಡ್ತಾನೋ ಅವನ ಚಂಡ ಕಡ್ಕೊಂಡು ಬಂದು ಅಲ್ಲಿ ಸುರ್ಪುರ್ ಸಂಸ್ಥಾ ವೆಂಕಟಪ್ಪ ನಾಯಕ ಕೊಟ್ಟು ಅಲ್ಲಿಂದ ಏನ್ ಮಾಡ್ತಾನ್ರಿ, ನಾಲ್ಕುನೂರು ಜನರು ತಗೊಂಡ್ ಬರ್ತಾನ. ಇಲ್ಲಿ ತಗೊಂಡ್ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಹಂಡಿ ಬಡಗನಾಥ್ ಗುಡಿ ಅಂತ ಐತ್ರಿ.
हम्म
ಹಂಡಿ ಬಡಗನಾಥ್ ಗುಡಿ ಒಳಗ ಅಲ್ಲಿ ಸವಾಯಿ ಮಲ್ಲ ಸರ್ಜಾ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಮಾಸಮೆಡ್ಡಿ ಗೌಡ್ರ ಮಗನ ದತ್ತುಪುತ್ರ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಕಿತ್ತೂರು ಸಂಸ್ಥಾನದವ್ರು ಅವನ್ನ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿರ್ತಾರ ಆ ಹುಡುಗನ್.
ओके
ಆ ಹುಡುಗನ ಅಲ್ಲಿ ಬಚ್ಚಿಟ್ಟಿರ್ತಾನ ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ಹಂಡಿ ಬಡಗನಾಥ್ ಗವಿ ಒಳಗ. ಅಂದ್ರ rayanna ಅಡಿಗೆ ಕುಂಡ್ರುವಂತ ಗವಿ ಅಂದ್ರ ಇದ್ರೊಳಗ್ರಿ, ಅಂಡರ್ ಗ್ರೌಂಡ್.
ओके.
ನೀನ್ ಎಲ್ಲಿ ಒಯ್ಬೇಕು, ಎಲ್ಲಿ ಗಲ್ಲಿಗೆ ಹಾಕ್ಬೇಕು ಅಂತ. ಅವಾಗ ನನ್ನ ಅವ ಹುಟ್ಟಿದೂರ ಸಂಗೊಳ್ಳಿ, ಬೈಲಹೊಂಗಲ್ ತಾಲೂಕು, ಖರೆ ಸಂಗೊಳ್ಳಿ ಕೇಳ್ಕೋದಿಲ್ರಿ ಅವ.
हम्म हम्म हम्म
ಅವಾಗ ಈ ಈ ಊರ್ ಜನ ಅವನ ಮ್ಯಾಗ ಅಪಾರವಾದ ನಂಬಿಕೆ ಇಟ್ಟಿದ್ದಕ್ಕ ಆ ಕೊನೆ ಆಸೆ ಏನ್ ಮಾಡ್ತಾನು, ಇಷ್ಟ್ ನಾಲ್ಕ್ ಸಾವಿರ ಮಂದಿಗೆ ಅನ್ನ ಹಾಕಿದ ಊರಿದ ಆ ಅನ್ನದ ಋಣ ಹೆಂಗ ತೀರಿಸ್ಲಿ ಅನ್ನೋ ಉದ್ದೇಶದಿಂದ ನನ್ನ ನಂದಗಡಕ ತಗೊಂಡ್ ಹೋಗ್ರಿ, ನನ್ನ ನಂದಗಡ ಊರ್ ಹೊರಗೆ ನಾನು ಗಲ್ಲಿಗೆ ಹಾಕ್ರಿ, ಜನರ ಹಾದ್ಯಾಡೋ ಹಾದಿಗೆ ಹತ್ಕೊಂಡು ನಾನು ಸಮಾಧಿ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಂಡಾಗ ಧಾರವಾಡ ಜಿಲ್ಲೆದಿಂದ ಇಲ್ಲಿ ತಗೊಂಡು ಬರ್ತಾರೆ ರಾಯಣ್ಣನ.
हम्म. ओके
ಅಲ್ಲಿ ಊರ್ ಹೊರಗ ಗಲ್ಲಿಗೆ ಹಾಕ್ತಾರ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ತಗೊಂಡ್ ಬಂದು ಅವ್ನ ಸಮಾಧಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸಮಾಧಿ ಮಾಡಿದ ಮ್ಯಾಗ ಇವನ್ ಹಿಂಬಾಟನ್ನ ಆರ್ ಮಂದಿನ ಗಲ್ಲಿಗೆ ಹಾಕಿರ್ತಾರ. ಈ ರಾಯಣ್ಣನ ಹಿಡಿದು ಏಳು ಮಂದಿ, ಏಳು ಮಂದಿಯಾಗ ಇವನ್ ಒಬ್ಬನನ್ನ ಇಲ್ಲಿ ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಅವ್ರ ಸಮಾಧಿ ಮಾಡಿದೇವ ಅಂತ ಹೇಳಿದಾರ.
ओके. हम्म.
ಖರೆ ಅವ್ರ ಆರ್ ಮಂದಿನ ಅವ್ರವ್ರ ವಂಶಸ್ಥರಿಗೆ ಕೊಟ್ರ ಅನ್ನೋದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಏನ ಅವ್ರ ಧಾರವಾಡ ಜಿಲ್ಲೆದಿಂದ ತಂದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಹೋದ್ರ ಅನ್ನೋದು ಗೊತ್ತಿಲ್ರಿ, ಅದು ಉಲ್ಲೇಖ ಇಲ್ರಿ.
ओके
ಹ್ಞೂನ್ರಿ. ಇದು ಅತ್ತಿಂದ ಇವ್ ಬಿಚ್ಚಗತ್ತಿ ಚನ್ನಬಸಪ್ಪ ಅಂತೇಳಿ ಇವನ ಪ್ರಾಣ ಸ್ನೇಹಿತ ಒಬ್ಬ ಸಿಕ್ಕಿರೋದಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ, ತಲೆ ಮಾರ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಿರ್ತಾನ್ರಿ.
ओके.
ಅತ್ತಿಂದ ಅವ ಇವನ ಸಮಾಧಿ ಮ್ಯಾಗ ಆ ಮುಸ್ಲಿಂ ವೇಷ ಹಾಕೊಂಬಂದು ನಾ ಫಕೀರ್ ಅಂತ ಹೇಳಿ ಜನರಿಗೆ, ಅಂದ್ರ ಇವನ್ ಗಲ್ಲಿಗೆ ಹಾಕಿ ಒಂದ್ ನೂರ ಹದಿನಾರು ವರ್ಷ ಆಳಿದಾರ್ರಿ.
हम्म हम्म.
ओके.
ಯಾರ? ಬ್ರಿಟಿಷರು.
ब्रिटिश.
ರಾಯಣ್ಣನ ಗಲ್ಲಿಗೆ ಹಾಕಿದ ಮ್ಯಾಗ ಒಂದ್ ನೂರ ಹದಿನಾರು ವರ್ಷಕ್ಕೆ ನಮಗ್ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಕೊಟ್ಟು ಹೋಗಿದಾರ ಅವ್ರು. ಅವ ಏನ್ ಮಾಡ್ತಾನ ಅನ್ನ ಅಂದ್ರ ಅವ ಏನ್ ಮಾಡ್ತಾನ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಬಂದ ಕರ ಮುಂದಿನ ಪೀಳಿಗೆ ಗುರ್ತಾಗ್ಬೇಕಾದ್ರ ಆಲದ ಮರ ಹೆಚ್ಚಿರನ ಇದಕ್ ಸಾವಿರ ವರ್ಷ ರೀ ಆಲದ ಮರಕ್ಕೆ. ಆದ್ರ ಮುಂದಿನ ಪೀಳಿಗೆ ಗುರ್ತಾಗ್ಬೇಕನ್ನೋ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಅವ ಏನ್ ಮಾಡ್ತಾನು, ಅವ ಆಲದ ಮರ ನೆಡ್ತಾನ್ರಿ ಇಲ್ಲಿ. ಆಲದ ಮರ ನೆಟ್ಟು ಅದನ್ನ ಜೋಪಾನ ಮಾಡಿ ಅವ ಅವ ಬ್ರಹ್ಮಚಾರಿ ಇರ್ತಾನೋ ಅವ ಇಲ್ಲೇ ದೇಹ ಬಿಡ್ತಾನ್ರಿ.
ओके.
ದೇಹ ಬಿಟ್ಟ ಬಳಕ ಇಲ್ಲಿ ಅದೇನ್ ಸ್ತಂಭ ಐತಲ್ರಿ ವೀರ ಸ್ತಂಭ, ಆ ವೀರ ಸ್ತಂಭದ ಬುಡಕ ಅವನ ಸಮಾಧಿ ಮಾಡಿದಾರ.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, समजलं.
ಹ್ಞೂ ರೀ. ಅದಕ್ಕ ಅವನ ಸಮಾಧಿ ಮ್ಯಾಗ ಕಾಲಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾರಂದ. ಹತ್ತೊಂಬತ್ ನೂರ ಐವತ್ತೇಳರಾಗ ಯಾರ ದೇಶಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಾಣ ತ್ಯಾಗ ಮಾಡಿದಾರಲ್ರಿ ಅವ್ರ ಸಮಾಧಿ ಮುಂದ ಆ ವೀರ ಸ್ತಂಭ ಕಟ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಸೆಂಟ್ರಲ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಆರ್ಡರ್ ಮಾಡಿದಾಗ ಅದನ್ನ ವೀರ ಸ್ತಂಭ ಕಟ್ಟಿದ್ದೈತಿ.
हम्म. ओके, ठीक आहे, thank you.
ಹ್ಞೂ ರೀ.
मित्रांनो नमस्कार. आपण आज आलेलो आहे संगोली रायन्ना यांच्या समाधीजवळ आणि जसं आपल्याला आपल्या मित्रांनी सांगितलं की संगोली रायन्नांची हिस्ट्री त्यांनी कन्नडमध्ये आपल्याला एक्सप्लेन केली आणि सांगितली, तर त्यातले शंभर टक्के वर्ड मला नाहीत कळाले, पण बऱ्याच वर्ड आणि बरीच भाषा बऱ्यापैकी कळते बऱ्याच वर्ष फिरल्यामुळे. तर संगोली रायन्ना यांचा मृत्यू जे हँग केलं त्यांना, ते या nandgad गावातच त्यांना फाशीची शिक्षा दिली गेली. त्यांच्यावर खटला चालला गेला. ते एप्रिलमध्ये सापडले अठराशे तीसमध्ये आणि अठराशे एकतीसमध्ये सव्वीस जानेवारी अठराशे एकतीसमध्ये त्यांना फाशीची शिक्षा दिली गेली. तर त्यांना जे फाशी दिली गेली ते इथून साधारण ठिकाण एक दोन किलोमीटर अंतरावर आहे, वरच्या बाजूला खानापूर रोडला. आणि इथं त्यांची समाधी, त्यांच्या मित्रांनी त्यांची इथं समाधी बांधली आणि तिथं वडाची झाड लावलं. ते वडाचं झाड आता इतकं मोठं पाहायला मिळते आपल्याला. अतिशय भव्य वडाचं झाड त्यांच्या समाधीवरच लावलेलं आहे. आणि संगोली रायन्नांचा इथे एक पितळेचा खूप सुंदर असा मु पुतळा आहे जो आपल्याला पाहायला मिळतो. खूप दूरवरून लोक इथं पाहायला येतात. इथं आता म्युझियमचं काम चालू आहे, पण अजून व्यवस्थित म्युझियम झालं नाही, साधारणतः सात आठ महिने लागतील. परंतु संगोली रायन्ना संगोली रायन्ना यांचं म्युझियम जे सांगोली गावात आहे ते आपण नक्कीच पाहायला जायचं आहे. सांगोली गावाला आपण व्हिजिट देऊया. हा भाग आपण फिरून आता निघायचा आहे, कारण की अजून एक दोन ठिकाणं आहेत आजूबाजूची ती पाहायची आहेत. आणि त्याच्यानंतर आज संध्याकाळच्या आत आपण सांगोली गावात जायचं आहे, संगोली रायन्नांचं म्युझियम पाहायला. यांचा इतिहास खूपच मोठा आहे, परंतु तो खूप शॉर्टमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण की तेवढा वेळ नाही आहे. परंतु हा इतिहास जर तुम्हाला अनुभवायचा असेल, जगायचा असेल तर नक्कीच संगोली रायन्ना यांच्या जीवनावरचा चित्रपट अवश्य पाहून घ्या. आणि संगोली रायन्नांचा इतिहास जर तुम्ही ऐकला तर तुम्हाला एक प्रेरणा मिळेल की भारताच्या स्वातंत्र्य युद्ध, भारताचा जो रणसंग्राम झाला किंवा अठरा सत्तावन्नचं जे बंड झालं, त्या बंडाच्या आधी जवळजवळ तेहतीस चौतीस वर्ष आधी संगोली रायन्नांनी इथं इंग्रजांच्या विरुद्ध बंड केलं होतं.
त्यांना ज्या ठिकाणी मृत्यूदंड दिला त्या ठिकाणी त्यांच्या समाधीवर त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांनी वडाचे रोप लावले. ते आजही तिथेच आहे. तिथेच जवळ एक स्तंभ देखील उभा करण्यात आलेला आहे. Sangolli Rayanna यांच्या अवघ्या तेहतीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी खूप मोठे पराक्रम गाजवले. ब्रिटिशांविरोधात भारतातील पहिले बंड त्यांनी उभे केले, तेही फक्त स्थानिक शेतकरी आणि मजूर यांना संघटित करून. ही छोटी गोष्ट नाहीये. आपल्याला आपल्या इतिहासात अठराशे सत्तावन्नचे बंड माहीत आहे, परंतु त्याच्याही कित्येक वर्ष आधी अठराशे चोवीस मध्ये ब्रिटिशांच्या विरोधात karnataka तील एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या क्रांतिकारी योद्ध्याने संपूर्ण ब्रिटिश सेना सळो की पळो करून सोडले होते. याची खूप कमी लोकांना माहिती आहे. भारताचा असा कितीतरी मोठा इतिहास बऱ्याच लोकांच्याकडून लपवण्यात आला, तर काही लोकांच्याकडून दुर्लक्षित करण्यात आला. परंतु सत्य हे कायम प्रखर असते आणि कधी ना कधी ते उजेडात येतेच. याचप्रमाणे Sangolli Rayanna यांचा हा इतिहास हळूहळू जगासमोर आला. आपण आज बेंगलोरमध्ये गेल्यावर बेंगलोरचे जे रेल्वे स्टेशन आहे त्याचे नाव K S R Bengaluru junction असे ठेवण्यात आले आहे. या रेल्वे स्टेशनचे नाव क्रांतिकारी संगोली रायन्ना बंगळूर जंक्शन असे आहे. Sangolli Rayanna यांच्या जीवनावर दोन चित्रपट देखील प्रदर्शित झालेले आहेत. karnataka च्या कित्येक भागात हातात तलवार घेऊन घोड्यावर स्वार झालेल्या लढवय्या क्रांतिकारकाचे किंवा हातात ढाल आणि तलवार असलेले जे पुतळे दिसतात ते आहेत Sangolli Rayanna यांचे. अशा ह्या क्रांतिकारी योद्ध्यास माझा सलाम.
खूपच छान बनवलं आहे हे स्मारक आणि हे सध्या टुरिझम डिपार्टमेंटच्या अंडर येतं. मी त्यांना विचारलं तर ते टुरिझम डिपार्टमेंटचे होते, त्यांनी सांगितलं की हे सध्या टुरिझम स्टेट टुरिझमच्या अंडर येतं. अ, अजून बरीच डेव्हलपमेंट चालू आहे, परंतु हे बनवलेलं आहे ते खूपच सुंदर बनवलं आहे आणि अप्रतिम एका किल्ल्याचा लुक दिला आहे त्याला, तर ते खूप भारी वाटतं. आपण अशा पद्धतीनं संगोली रायन्ना यांचं समाधीस्थळ पाहिलं आणि इथून आपण जायचं आहे त्यांच्या गावी आणि जिथं ते अ, सांगोली गावाचं नाव आहे तिथं जायचं आहे आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, जाताना वाटेत जिथं त्यांना फाशी दिली होती ते देखील ठिकाण जाता जाता पाहायचं आहे. जर असेल जवळ तर आपण नक्की व्हिजिट करू.
नमस्कार मित्रांनो, आपण सांगोली रायन्ना यांचा इतिहास पाहतोय आणि आपण आलोय सांगोली गावात. आणि सांगोली गावात इथं Sangolli Rayanna यांचं स्मारक आहे आणि ते स्मारक आपल्याला आता पाहायचं आहे.